या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
केडीसीसी बँक पोर्ले तर्फ ठाणे शाखेतर्फे नाबार्ड अर्थात F I F financial inclusion fund अंतर्गत खातेदारांसाठी एक महत्त्वपूर्ण आर्थिक व डिजिटल साक्षरता कार्यक्रम आयोजित करण्यात आला. बँकेच्या विविध कर्ज योजनांची आणि डिजिटल सेवांची माहिती ग्रामीण भागातील नागरिकांच्यापर्यंत पोहोचवणं हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. हा कार्यक्रम बँकेचे माननीय संचालक बाबासाहेब आसुर्लेकर यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमात बँकेच्या अधिकारी वर्गाने उपस्थितांना बँकेच्या सर्व कर्ज प्रकरणांविषयी, उदाहरणार्थ पीक कर्ज, शेतीपूरक कर्ज, गृहकर्ज, शैक्षणिक कर्ज, सोने तारण कर्ज आणि विविध कल्याणकारी योजनांची सविस्तर माहिती दिली. खातेदारांनी या योजनांचा लाभ घेऊन आपली आर्थिक प्रगती साधावी असं आवाहन या प्रसंगी करण्यात आलं. यावेळी शेतकरी रामराव घाटगे यांना पॉवर ट्रेलर खरेदीसाठी मंजूर केलेला चेक मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी केडीसीसीचे संचालक बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, तंटामुक्तीचे अध्यक्ष अंगद शेवाळे, माजी मार्केट कमिटी सभापती परशुराम खुडे, दाजी पाटील, राजू बेलेकर, सुंदर सावंत, पोर्ले शाखा अधिकारी शिवाजी शेवाळे, शाखेचे खातेदार व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.